तुषार तानाजी कांबळे यांची आरपीआय सचिवपदी नियुक्ती. खोपोली प्रतिनिधी सुजाता यादव. दिनांक 15 जून 2024 रोजी पंडित जवाहरलाल नेहरू नाट्यगृह, पुणे येथे Republican party of India Athawale श्रमिक ब्रिगेड कार्यकर्ता मेळावा व पदनियुक्ती समारंभ संपन्न झाला. सदर कार्यक्रमामध्ये तुषार तानाजी कांबळे यांची Republican party of India Athawale श्रमिक ब्रिगेड महाराष्ट्र प्रदेश सचिवपदी नियुक्ती ॲडव्होकेट LT Sawant, माजी आमदार तथा राष्ट्रीय कार्याध्यक्ष आरपीआय श्रमिक ब्रिगेड व डॉक्टर सतीश केदारी, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य श्रमिक ब्रिगेड यांच्या हस्ते करण्यात आली. तुषार कांबळे यांनी अनेक वर्षापासून आरपीआय मध्ये सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा कार्य केले आहे. तसेच व्यवसाय, महिला, बालविकास, युवा युवती यांना न्याय मिळवून देण्याकरता कार्य करत आहेत. कांबळे हे केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या अत्यंत विश्वासू म्हणून ओळखले जातात. कार्यकर्ता मेळावा व पदनियुक्ती समारंभ कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट LT Sawant, माजी आमदार तथा राष्ट्रीय कार्याध्यक्ष आरपीआय श्रमिक ब्रिगेड व स्वागत अध्यक्ष डॉक्टर सतीश केदारी, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य श्रमिक ब्रिगेड होते. तर कार्यक्रमाचे आयोजन माननीय संदीपान साबळे, राष्ट्रीय सरचिटणीस, माननीय कुमार गवळे, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश, माननीय विष्णुदादा भोसले, सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश केले होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट LT Sawant, माजी आमदार तथा राष्ट्रीय कार्याध्यक्ष आरपीआय श्रमिक ब्रिगेड, डॉक्टर सतीश केदारी, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य श्रमिक ब्रिगेड, श्रीकांत कदम, पुणे जिल्हा अध्यक्ष, संघमित्रा ताई गायकवाड, सचिव, महाराष्ट्र राज्य महिला आघाडी, रोहिदास बापू गायकवाड, आरपीआय नेते, गोविंद भाई निकाळजे, तालुकाध्यक्ष मुळशी, संतोष डोळस, जिल्हाध्यक्ष, पुणे श्रमिक ब्रिगेड, खंडूदादा शिंदे, सचिव, महाराष्ट्र राज्य मातंग आघाडी, कैलास कांबळे, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य मातंग आघाडी, नारायण शिगवण, सामाजिक कार्यकर्ते, तसेच तुषारदादा कांबळे यांचे सहाय्यक राहुल मंगळे, मित्रपरिवार, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.